बघा, आज आपण बघणार आहोत दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा. ठीक आहे, लक्ष द्या इकडे, दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा. ठीक आहे, बघा 25चा वर्ग कसा काढायचा. एकक स्थानी कोणती संख्या आहे? 5. ठीक आहे, 5चाच वर्ग किती होणार? 25. ठीक आहे, त्यानंतर दशक स्थानी कोणती संख्या आहे? 2. 2च्या समोर येणारी संख्या कोणती आहे? 3. ठीक आहे, 3 दुने 6, तर आपला वर्ग किती झाला? 625. ठीक आहे, त्यानंतर इकडे घ्या पुन्हा 35चा वर्ग किती झाला सांगा. इथे 5चा वर्ग येईल 25 आणि 3 नंतर येणारी संख्या किती आहे? 4. ठीक आहे, 4 3 12, 1225 हा 35चा वर्ग होईल. ठीक आहे, एकक स्थानी 5 अंक असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा तुम्हाला लक्षात आलं? ठीक आहे, यानंतर दुसरी संख्या घ्या. यानंतर घ्या समजून चला 45 घ्या किंवा 65 घ्या, 65. ठीक आहे, इथे 5चा वर्ग किती येणार? 25. ठीक आहे, त्यानंतर 6 नंतर येणारी संख्या कोणती आहे? 7. 7 सकम 42, तर 65चा वर्ग किती झाला? 4225. ठीक आहे, त्यानंतर समजून चला 45 घ्या. 45चा स्क्वेअर किती झाला? 5चा स्क्वेअर 25. ठीक आहे, त्यानंतर 4 नंतर येणारी संख्या 5, 5 6 20, अशा प्रकारे 2025 हा 45चा वर्ग झाला. ठीक आहे, आलं लक्षात?